मित्रांनो, 2025 हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि ह्या नवीन वर्षामध्ये आपल्या लाडक्या बहिणींसाठी चार जबरदस्त असे नवीन गिफ्ट मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा पाचवा आणि सहावा हप्ता मिळालेला असेल अशा महिलांसाठी सुद्धा हे गिफ्ट असणार आहे. आणि ज्या महिलांना अद्यापपर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळालेला नसेल अशा महिलांना सुद्धा हे गिफ्ट असणार आहे. सरकारमार्फत 1 जानेवारी 2025 या दिवशी एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये याचा संबंधित स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा, जेणेकरून आम्हाला सुद्धा कळतं की आपण व्हिडिओ कुठून पाहत आहात. आपण जिथून पाहत असाल त्या ठिकाणचं नावसुद्धा कमेंट बॉक्समध्ये आपण लिहून आम्हाला पाठवू शकता. तर मित्रांनो, या संबंधित जे गिफ्ट आहेत ते चार गिफ्ट असणार आहेत आणि या चार गिफ्टपैकी पहिलं गिफ्ट तर असं जबरदस्त आहे, दुसरंसुद्धा खूपच चांगल्या पद्धतीचं आहे आणि तिसरं आणि चौथं गिफ्टसुद्धा महिलांसाठी असणार आहे. यामध्ये ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकसुद्धा हप्ता मिळालेला नसेल त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण हे गिफ्ट असणार आहे आणि ज्यांना हप्ते मिळालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे गिफ्ट असणार आहे. त्यामुळे एकूणच सर्व महिलांसाठी, सर्व आपल्या लाडक्या बहिणींसाठी खूपच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओला एक लाईक करा आणि या संबंधित जे गिफ्ट आहे मित्रांनो, ते गिफ्ट म्हणजे या संबंधित मंत्रिमंडळाच्या शेवटची जी बैठक होती 2024ची, त्या बैठकीमध्ये या संबंधित हा ठराव संमत करण्यात आलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे लाडके बहिणींना आपला जो सातवा हप्ता असणार आहे तो सातवा हप्ता जानेवारी महिन्यामध्ये त्यांना दिला जाणार आहे आणि तो जानेवारी महिन्याचा हप्ता हा 2100 रुपये त्यांना दिला जाणार आहे. आणि त्या संबंधित दुसरी एक महत्त्वाची अपडेट, आतापर्यंत 10 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकसुद्धा मिळालेला नाही, अशा महिलांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचे लाभ त्या ठिकाणी त्यांना दिले जाणार आहेत. आणि आता ह्यामध्ये मित्रांनो तिसरी आणि चौथी खूप महत्त्वाचं गिफ्ट आहे आपल्या लाडक्या बहिणींना असणार आहे. हे खूपच महत्त्वाचं गिफ्ट आहे, त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. हे कारण हे जे दोन गिफ्ट आहेत हे गिफ्ट खूप महत्त्वाचे आहेत, कारण ह्या गिफ्टमध्येच भरपूर महिलांचा फायदा होणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आलेले आहेत अशा महिलांनासुद्धा ह्याचा लाभ मिळणार आहे आणि ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत अशा महिलांनासुद्धा ह्याचा लाभ मिळणार आहे. त्यामध्ये आता या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना दुसरं जे गिफ्ट आहे, महिलांना 7000 रुपये महिन्याला मिळणार आहेत मित्रांनो. आणि हे कोणत्या महिलांना मिळणार आहे? ज्या महिला 10वी पास असतील अशा महिलांना हे महिन्याला 7000 रुपये मिळणार आहेत. या संबंधित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेची घोषणा केलेली आहे आणि ह्या योजनेचं जे नाव आहे ते बीमा सखी योजना आहे. आणि ही जी योजना आहे बीमा सखी योजना, ही आपल्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी दिली जाणार आहे, त्याचा लाभ दिला जाणार आहे. आणि यामध्ये बीमा सखी योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत ज्या आपल्या लाडक्या बहिणींनी नोंदणी केलेली असेल किंवा ज्या महिलांनी फॉर्म भरलेला असेल अशा महिलांना लगेच पैसे चालू होणार आहेत. लगेच 7000 रुपये महिना त्यांना त्या ठिकाणी चालू होणार आहे. आणि ही जी बीमा सखी योजना आहे, ही बीमा सखी योजना LIC of India या कंपनीमार्फत राबवली जात आहे. LIC of India ही एक सरकारी कंपनी आहे, सरकारी विमा कंपनी आहे आणि या विमा कंपनीच्या अंतर्गत ही योजना, ही बीमा सखी योजना राबवली जात आहे. त्यामुळे त्या ठिकाणी ज्या महिलांनी अर्ज केलेले असतील अशा महिलांना लगेच ताबडतोब त्यांना 7000 रुपये महिना हे चालू होणार आहेत. आणि ज्या महिलांनी आतापर्यंत ह्यासाठी अर्ज केलेला नसेल अशा महिलांनासुद्धा लगेच त्या ठिकाणी फॉर्म भरायचं तिथं सुविधा चालू आहे. आपण जवळच्या LIC ऑफिसला भेट देऊ शकता किंवा डायरेक्ट ऑनलाईनसुद्धा या ठिकाणी बीमा सखी योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि ही जी बीमा सखी योजना आहे, ह्या योजनेमध्ये काही करायचं नाही महिलांना जास्त, फक्त LICच्या ज्या वेगवेगळ्या पॉलिसी आहेत त्या पॉलिसीची माहिती आपल्या आजूबाजूच्या लोकांना द्यायची आहे, आपल्या परिसरातील लोकांना त्यांची माहिती सांगायची आहे, LICच्या पॉलिसीबाबत काय काय बेनिफिट आहेत. अशा प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींना हेच काम करायचं आहे आणि हे काम केल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी 7000 रुपये महिना हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. असं या योजनेची घोषणा खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणामधून केलेली आहे आणि ह्या योजनेचा प्रसार हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केला जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी याचा लाभ घ्यावा असं सुद्धा आव्हान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत केलं जाणार आहे. त्या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना काही पॉलिसीसुद्धा विकावं लागणार आहेत, काही पॉलिसी सांगायच्या आहेत, फक्त त्यांचं फॉर्म भरायचे आहेत आणि फॉर्म भरून डायरेक्ट ते द्यायचे आहेत त्या ठिकाणी LIC ऑफिसकडं. अशा प्रकारची ही योजना आहे. आता या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना तिसरं महत्त्वाचं गिफ्ट आहे, ते गिफ्ट म्हणजे ते गिफ्ट खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण हे गिफ्टमध्ये आपल्या लाडक्या बहिणींचा खूप मोठा बेनिफिट होणार आहे, खूप मोठं आपल्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि ह्या ठिकाणी फायदा कसा होणार आहे, आता ह्या ठिकाणी कसं झालं आहे बघा, मध्य प्रदेश लाडकी बहीण योजनेचे जनक आहेत मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान, हे सध्या केंद्रामध्ये मंत्री आहेत, मोठ्या दर्जाचे मंत्री आहेत आणि त्यांनी या संबंधित घोषणा केलेली आहे. त्यांनी या संबंधित अशी घोषणा केलेली आहे, ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत ज्या लाडक्या बहिणींकडं स्वतःचं घर नसेल अशा लाडक्या बहिणींना आम्ही स्वतःचं घर देणार आहोत आणि घरासाठी लागणारा जो काही निधी असेल तो निधी त्यांच्या खात्यामध्ये आम्ही पाठवून देऊ आम्ही त्यांच्या खात्यामध्ये, असं या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर ह्या ज्या घरकुल योजनेमध्ये ज्या काही अटी होत्या त्या ठिकाणी पूर्वी बऱ्याच अटी होत्या की एखाद्याकडे फोर व्हीलर असेल तर त्याला मिळू शकत नाही किंवा टू व्हीलर असेल त्यांच्या त्याला मिळू शकत नाही किंवा एखादं फ्रीज असेल किंवा एखादं वॉशिंग मशीन असेल, अशा प्रकारच्या काही खूपच अटी होत्या. ह्या सर्व अटी ह्या काढून टाकण्यात आलेल्या आहेत ह्या योजनेमधून. त्यामुळे सर्व आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना, ज्या बहिणींना स्वतःचं घर नसेल अशा लाडक्या बहिणींना स्वतःचं घर त्या ठिकाणी त्यांना दिलं जाणार आहे. आणि त्याबरोबरच अजून एक नवीन गिफ्ट त्या ठिकाणी त्यांना दिलं जाणार आहे. ते गिफ्ट म्हणजे मित्रांनो, लाडक्या बहिणींना स्वतःचं घर तर मिळणारच आहे, 20 लाख घरांची मंजुरी दिलेली आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींना जास्त पळापळ करण्याची सुद्धा आवश्यकता लागणार नाही, कारण लाडक्या बहिणींचं ऑलरेडी त्यांचं DBT link असणार आहे. लाडकी बहीण योजनेचा त्या लाभ घेत आहेत सध्या आणि ते लाभ घेत असल्यामुळं त्यांना जास्त काही फक्त एक अर्ज करायचा आहे. सध्या 20 लाख घरांची मंजूर केले आहेत महाराष्ट्रासाठी, 20 लाख घरं तात्काळ मंजूर केले आहेत आणि तात्काळ त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी ह्या योजनेमध्ये सहभाग घ्यावा असं सुद्धा आवाहन केंद्रीय मंत्र्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर अतिरिक्त जे गिफ्ट आहे ते गिफ्ट म्हणजे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचं जे योजनेमध्ये त्यांना जे घरकुल मिळणार आहे ते घरकुल अतिशय चांगल्या प्रकारचं असणार आहे आणि त्या घरामध्ये त्यांना आयुष्यभर लाईट ही फुकट मिळणार आहे, लाईट ही मोफत मिळणार आहे. आणि मोफत कशामुळे मिळणार आहे, त्या ठिकाणी त्यांना हे मोफत सोलर दिलं जाणार आहे घरकुलासोबत. अशा प्रकारची ही एक गिफ्ट आहे आपल्या लाडक्या बहिणींसाठी. आणि या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी चौथं एक महत्त्वाचं गिफ्ट म्हणजे मित्रांनो, ते गिफ्ट अशा प्रकारचं आहे. आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या काही लाडक्या बहिणी आपल्या घरकाम करतात, काही ठिकाणी बऱ्याच महिला करतात, शहरांनी करतात किंवा काही ग्रामीण भागामध्ये सुद्धा घरकाम करत असतात. अशा ज्या काही महिला आहेत अशा महिलांनी घरेलू कामगार नोंदणी केलेली असेल, घरेलू कामगार कल्याण महामंडळामध्ये ज्या महिलांनी, ज्या आपल्या लाडक्या बहिणींनी नोंदणी केलेली असेल अशा लाडक्या बहिणींना वयाच्या 55व्या वर्षी त्यांना त्या ठिकाणी 10,000 रुपये दिले जाणार आहेत. वयाच्या त्यांनी 55 वर्ष ज्या आपल्या लाडक्या बहिणींनी पूर्ण केलेलं असेल अशा लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी त्यांना 10,000 रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत. अशा प्रकारचं सुद्धा त्या ठिकाणी त्या परिपत्रकामध्ये असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. 1 जानेवारी 2025ला जे परिपत्रक सरकारने काढलेलं आहे त्या सरकारी परिपत्रकामध्ये असं दिलेलं आहे की जे काही योजना आहेत, ज्या योजनांचे पैसे थकलेले आहेत अशा सर्व योजनांचे पैसे तात्काळ सर्व जे लाभार्थी आहेत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ वितरित करण्यात यावेत असं त्या परिपत्रकामध्ये त्या ठिकाणी स्पष्टपणे असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे ह्यामध्ये घरेलू कामगार ज्या महिला आहेत, आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, घरेलू कामगार ज्या घरकाम करतात किंवा इतर असे घरातली बरेच कामं असतात त्या करतात, त्यांनासुद्धा त्या ठिकाणी त्यांचा निधी काहींचा थांबलेला असेल, काहींचं वय हे 55 वर्ष पूर्ण झालेलं असेल, अशा महिलांनासुद्धा त्या ठिकाणी हे 10,000 रुपयाचा त्यांना लाभ त्या ठिकाणी दिला जाणार आहे. अशा प्रकारे हे एक चौथं महत्त्वाचं गिफ्ट त्या ठिकाणी हे आपल्या लाडक्या बहिणींना दिलं जाणार आहे. कारण सध्या ह्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला प्रचंड असं बहुमत मिळालेलं आहे आणि ह्या बहुमत मिळाल्यामुळं सरकारसुद्धा जास्तीत जास्त महिलांना फोकस करत आहे महिलांवरती, की जास्तीत जास्त महिलांना या प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा, कुठलीही महिला योजनेपासून वंचित राहू नये. लाडक्या बहिणींवर तर सरकारचा फोकस आहेच. आता जानेवारीमध्येच ह्या लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. ह्या संबंधित निर्णय झालेला आहे, परिपत्रकसुद्धा निघालेला आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा 2100 रुपयाचा हप्ता फिक्स मिळणारच आहे. शिवाय हे चारसुद्धा गिफ्ट खूपच महत्त्वाचे आहेत, कारण बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत त्यांना अद्यापपर्यंत स्वतःचं घर नाही. त्यामुळं या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना स्वतःचं घर मिळणार आहे. त्या घराबरोबरच मोफत वीजसुद्धा त्यांना मिळणार आहे, मोफत लाईट मिळणार आहे, मोफत सोलरसुद्धा मिळणार आहे. आणि परत जे घरेलू कामगार आपल्या ज्या घरेलू कामगार लाडकी बहीण आपल्या लाडक्या बहिणी काम करतात त्यांनासुद्धा त्या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. तसेच ज्या 10 लाख महिला आहेत त्या 10 लाख महिलांना अद्यापपर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकसुद्धा हप्ता मिळालेला नसेल अशा महिलांनासुद्धा त्या ठिकाणी हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत. आणि शिवाय अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आतापर्यंत ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत अर्ज केलेलाच नसेल, त्यांचं वय बसते, सर्व अटी शर्ती त्या त्यांच्या पूर्णपणे ते बसतात त्याच्यामध्ये, तरीसुद्धा ज्या लाडक्या बहिणी आतापर्यंत अर्ज करण्यापासून वंचित राहिलेल्या आहेत अशा लाडक्या बहिणींनासुद्धा लवकरच सरकार त्या ठिकाणी नवीन अर्ज प्रणाली सुरू करणार आहे. त्यांनासुद्धा नवीन अर्ज त्या ठिकाणी करता येणार आहे. अशा प्रकारे सुद्धा अपडेट सरकारच्या मार्फत ही त्या ठिकाणी कळवण्यात येत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी याचा लाभ घ्यावा आणि आपलं जे अकाउंट आहे, आपलं जे बँक खातं आहे ते बँक खातं अशा ठिकाणी ओपन करा की जी बँक नॅशनलाइज असेल, जी बँक सरकारी असेल, जी राष्ट्रीयकृत बँक असेल अशा ठिकाणीच आपण आपलं अकाउंट ओपन करावं. आणि त्या अकाउंटला DBT link असणं खूप महत्त्वाचं आहे. DBT link असेल तरच त्या ठिकाणी आपल्याला त्या योजनेचा, जे राज्य सरकारच्या ज्या योजना असतील, लाडकी बहीण योजना किंवा इतर ज्या काही योजना असतील त्यांचा लाभ आपल्याला जास्तीत जास्त डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये, डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये ते त्याचे पैसे किंवा त्याचं काय जे काय बेनिफिट असेल ते आपल्या अकाउंटमध्ये येणार आहे. अशा प्रकारे ह्या चार महत्त्वाचे गिफ्ट आहेत आणि ह्या नवीन वर्षामध्ये हे गिफ्ट आपल्या लाडक्या बहिणींना दिले जाणार आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणींनी जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आणि अजून एकदा आपल्या लाडक्या बहिणींना ही एक नम्र विनंती आहे की आपण अद्यापर्यंत व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करावं, जेणेकरून आम्हालासुद्धा व्हिडिओ बनवण्यामध्ये खूप मेहनत लागते आणि आम्हालासुद्धा पुढचा व्हिडिओ बनवण्यामध्ये आम्हालासुद्धा उत्साह आमचासुद्धा वाढेल. त्यासाठी आपण व्हिडिओला एक लाईक करावं ही आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.